हॅलो, नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी एक किलो भेंडी घेतली आणि स्वच्छ धुवून ती पूर्णाच्या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवली होती. एक वाटी शेंगदाणे, एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर भेंडी आता पूर्णपणे सुकून गेली आहे, म्हणजे पाणी त्यातलं निथळून गेलं आहे. आता आपल्याला कट करून घ्यायची ही भेंडी. आणि कट करत असताना आपल्याला चेक करायचं आहे की भेंडी किडकी असली नाही पाहिजे. तर हे बघत बघतच आपल्याला भेंडी व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. आणि भेंडीची भाजी खायला अतिशय पौष्टिक असते आणि खूप छानसुद्धा लागते. त्यासाठी आपण भेंडीची भाजी नेहमी खाल्ली पाहिजे. भेंडीच्या भाजीसोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरीसुद्धा खाल्ली जाते किंवा चपातीसोबतसुद्धा छान लागते. तर इथे मी जे काही एक वाटी शेंगदाणे घेतले होते तर ते छान भाजून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे, कारण शेंगदाणे सुरुवातीला भाजून ठेवले की मग ते चांगले खरपूस होतात थंड झाल्याच्यानंतर आणि मग त्याचं शेंगदाण्याचं कूटसुद्धा छान बनतं आणि चवही त्याला छान असते. त्यासाठी सुरुवातीला शेंगदाणे भाजून आपल्याला ठेवायचे आहेत. आणि ज्या काही मिरच्या आहेत त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून आपल्याला लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर मी मिरच्या कच्च्या कधीच वाटत नाही, कुठल्याही भाजीला मिरची भाजून घालते, जेणेकरून मिरच्यांचा जो तिखटपणा आहे तोही कमी होतो आणि खायलासुद्धा उग्र लागत नाही, चविष्ट लागतात, पुन्हा तळायची गरज पडत नाही त्यासाठी. आणि जी काही आपली भेंडी आहे पूर्ण चिरून झालेली आहे तर ती भेंडी आपल्याला एक तीन ते चार मिनटं परतून घ्यायची आहे. आणि परतून घेत असताना थोडंसं त्याच्यात आपल्याला तेलसुद्धा घालायचं आहे, कारण तेल घातल्यामुळं भेंडी अशी एकमेकांना चिकटत नाही किंवा त्याचा जो काही चिकटपणा आहे तो तो भेंडी भाजल्यामुळे कमी होतो. आणि इथे मी जे काही भाजून ठेवलेले शेंगदाणे होते आता चांगले थंड झाले होते पूर्णपणे, तर मी ते वाटून घेतलेत. खूप बारीक नाही वाटायचे आपल्याला ते, जरासं जाडसरच कूट ठेवायचं आहे. आणि आता हे मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं आहे. तर आता ज्या काही मिरच्या आहेत हिरव्या त्या आणि लसूण, त्यानंतर थोडंसं मीठ घालून आपल्याला ते सुद्धा वाटायचं आहे अशा पद्धतीने. तर आता आपल्या मिरच्यासुद्धा वाटून झालेल्या आहेत, बघू शकता. आता एका वाटीत काढून घेते मी. आणि एवढ्या दोनच वस्तू लागतात आपल्याला, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे, आणि चवीसाठी मीठ लागतं. खूप मस्त साधी सिंपल भेंडी. आणि ही भेंडीची भाजी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता, फक्त लसूण घालायचा नाही. आमच्याकडे नवरत्नात सुद्धा ही भाजी आवर्जून बनवली जाते दशमीसाठी, दशमीबरोबर खाण्यासाठी.
खूप मस्त लागते, तेव्हा तर खूप छान लागते ही भेंडी, खूप खाऊशी वाटते आणि खायला अतिशय पौष्टिक असते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा आणि आजची भेंडीची भाजी कशी वाटली तीसुद्धा मला कॉमेंट करून सांगा. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आमच्याकडे भेंडीच्या भाजीला कूट भरपूर घातलं जातं, जेणेकरून भेंडी चिकट होत नाही आणि खायलासुद्धा खूप छान लागते. आणि तुम्ही बघू शकता की ती अशी सुटसुटीत झाली आहे, अजिबात चिकट कुठं असं जाणवतसुद्धा नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.